हा का बाळांनो, आता आपल्याला दापाटे करायचे. तर ही मिरच्या घेतल्या, ही कोथिंबीर चिरून घेतली, एक चमचभर मीठ घेतलं, अर्धा चमच ही ओवा घेतला, अर्धा चमच हळद घेतली. आणि ह्या का ह्या वाट्या, एक गव्हाची, एक ज्वारीची आणि हे डाळीची. हे एका जागी मळायचं सगळं. हे आता सगळं एका जागी करायचं. कोथिंबीर, ओवा, मीठ, हळद. आता अशी मळून घेते. आता पाणी घ्यायचं, असं मळायचं. आता आता चूल पेटीते. आता चुलीवर दापाटे करायचे ना, मग चूल पेटीते, मग चुलीवर दापाटे करू आपण. आता बघा कसे करते मी दापाटे. पाऊस आला, आता वातावरण नाही झालंय, म्हणलं आता काम नाही काही करावं, दाफाटे आता दाफाटे करीते. लागलाय पाऊस यायला. आता ह्या कम्या दाफाटे करीते. आता आता कसे करीते बघा. आता दाफाटे खाली पोळपाटावर टाकायला कापड धुवून घेतले. आता ह्याच्या त्याच्यावर दाफाटे करीते. ह्या त्याला अशी पाच बोक्षे पाडायची अशी अशी, आणि आता ही तव्यावर टाकायची. हा काही तव्यावर टाकली, तापलंच नाही पण तवा.
हा, असं तेल सोडायचं तयावर. आता दाफट बाजारात ना उलथायला तेल सोडायचं खाली. हा का बाळांनो, ही दाफाट, ही दही, ही लोणचं, ही कसं झालंय ही दाफाट मला सांगा कमेंट करून आणि हे करा, लाईक करा.